एखादा एक मुलगा आणि एक मुलगी जर एकत्र राहिले असते मित्रमैत्रिणी म्हणून किंवा रिलेशन तुम्ही त्याला काहीही म्हणा, तशा नावाने किंवा तशा अर्थाने, तर आपण त्यांना ते किती वाया गेलेले आहेत, ते किती कॅरेक्टरलेस आहेत, ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात आणि त्याच्यामुळे आमचं जे काही सभ्यता सामाजिक संस्कृती वगैरे आहे त्याचं कसं नुकसान होतंय किंवा आमची जी काही संस्कृती आहे त्याचं कसं याच्यातनं सगळं हे होतंय, असे आपण त्यांच्यावरती त्यांना सगळे अलिगेशन्स लावून त्यांची वाभाडे काढले असते की हे कसं चुकीचं सगळं करतायत. दोन मुली एकत्र राहतायत, 3-4 मुली म्हणजे मैत्रिणी मुळात रादर एकत्र राहतायत, एका रूममध्ये राहतायत, पीजी सारख्या ठिकाणी राहतायत, तर ह्या एकत्र राहणाऱ्या मुली, शॉर्ट्स घालणाऱ्या मुली, जीन्स टॉप घालणाऱ्या मुली, म्हणजे ह्या मुली एकत्र राहणाऱ्या मुली लेस्बियन आहेत. मुली मुली एकत्र राहिल्या तर त्या लेस्बियन आहेत, मुलं मुली एकत्र राहिले तर ते कॅरेक्टरलेस आहेत, ते वाया गेलेले आहेत, ते सभ्यता सामाजिक संस्कृतीचे वाभाडे वगैरे काढणारे आहेत. मग नेमकं बाईनी राहायचं कुठे, राहायचं कसं, राहायचं म्हणजे करायचं काय? इतकी आजच्या स्टेट काळामध्ये जे काही सो कॉल्ड हायर म्हणजे याच्यामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी एखाद्या बाईनी 15-20 हजाराची नोकरी करून स्वतःसाठी एकट्याने रूम घेऊन राहणं, ही सगळी आर्थिक समीकरणं तरी परवडणारी आहेत का? ही सगळी गणितं याच्या मागे आहेत जी आपल्याला समजून घ्यायला हवीत. हा फक्त एक आयसोलेटेड मुद्दा त्या बाईकडे बघण्याचा किंवा मुली एकत्र भरून राहण्याचा नाहीये. आणि ह्याचं जेव्हा तुम्ही जसं आता म्हणताय नॉर्मलायझेशन होण्याच्या दृष्टिकोनातनं जेव्हा आपण हे सगळं बोलत आहोत किंवा त्याच्याबद्दल हे करत आहोत, तर त्यांनी त्या मुलीला केलेली मदत की बाबा आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करतोय, आम्हाला अशा सगळ्या मुली, महिला, बायका दररोज भेटतात, त्यांना आम्ही मदत करतो, तशी आम्ही त्या मुलीला केलेली मदत आहे. त्याच्यातनं त्यांना जर हे काही सगळं सहन करावं लागत असेल, त्याच्यातनं जर त्यांना हे सगळं काही भोगावं लागत असेल तर, आणि हे सगळं कशासाठी म्हणजे कुठल्या लेवलवरती जाऊन तुम्ही एका मिसिंग मुलीचा शोध घेण्यासाठी येता. लिगली आपण हे फक्त सगळं बघूयात. तुम्ही एका मिसिंग मुलीचा शोध घ्यायला येताय, मान्य आहे, त्या मुलीच्या सोबत एक्स्ट्रीम लेवलला काहीतरी घडलेलं असेल म्हणून तुम्ही खूप स्क्रुटिनी करून तो शोध घेताय, खूप तुम्ही अगदी लक्षपूर्वक तो शोध घेताय, मान्य आहे. एखादी मिसिंग व्यक्ती एखाद्या मुलीच्या बेडरूम मध्ये ठेवलेल्या कपाटाच्या इनरवेअरच्या, अंडरगार्मेंटच्या ड्रॉवरमध्ये मिसिंग व्यक्ती असू शकते का? तिचं ड्रॉवर बाहेर काढून त्याच्यातनं तिचे इनर्स बाहेर काढून, पोरी पोरीच राहतात, मग तुम्हाला एवढे फॅन्सी इनर्स असण्याची काय गरज आहे, हा प्रश्न विचारणं कोणत्या तपासाचा तुमचा भाग होता? तुम्हाला त्या मुलीला त्याच्यातल्या एका बाप नाहीये म्हणजे सगळ्या बाप नसलेल्या पोरी अशा वाया गेलेल्याच असतात, तुम्हाला सर्टिफिकेटच असतं, तुम्ही घाण करायची आम्ही तिनेच करायची, हा प्रश्न विचारणं कोणत्या तपासाचा भाग आहे? अंगावरती धावून येणं, अंगाला हात लावणं, ती जेव्हा मुलगी हे सगळं सांगत होती तेव्हा ती अक्षरशः भीतीने थरथरत होती. अंगाला हात लावणं, इथे जर कोणी बाकी नसतं तर तुला दाखवलं असतं, तुझी माज उतरवलं असतं, तुझी मस्ती उतरवली असती, हे सगळं पिटिशनमध्ये लिहिलं गेलेलं आहे मॅम. म्हणून मी आज हे बोलतीये. आतापर्यंत कदाचित तुम्ही म्हणाल हे समोर का आलं नाही, कारण हे सगळं पिटिशनमध्ये आल्यानंतर हे आम्ही सगळं समोर मांडतोय, मीडियाच्या समोर सांगतोय. तर हा तुमच्या कोणत्या इंटरोगेशनचा, कोणत्या तपासाचा, कुठल्या प्रकारच्या तपासाचा भाग होता, ही मूळ आमची प्रश्न होती. आणि मग एखाद्या बाईच्या सोबत तुम्ही असं वागलत तिच्यावरती जरा जोर जबरदस्ती केली, तिला जरा थोडंसं तिच्या जातीवरनं तिच्या लिंगावरनं शिव्या घातल्यात, तिला सगळ्या सगळ्या पद्धतीने हे केलं म्हणजे ती बाई दबली, आता झालं, इथनं पुढे ते काही करूच शकत नाही. ह्या मेंटॅलिटीतनं हे सगळे येत आहे का? आणि ही मेंटॅलिटी असेल तर असं बोलणं नॉर्मल आहे का? हे सगळेच मुद्दे ह्या निमित्तानं आम्ही वारंवार हायलाईट करत होतो, याच्यापूर्वी करत होतो आणि इथनं पुढेही सगळ्या प्रोसेसमध्ये लीगल मुद्द्यांसोबत हे सुद्धा आम्ही बोलत राहणार आहोत.